मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आमची ट्रेन लेट झाल्यामुळं आम्हाला घरी पोचायला लेट झाला, म्हणून आमच्या सगळ्यांची चिडचिड होत होती. आता पुढे तर त्याच दिवशी होता सुनीतच्या चहा पाण्याचा कार्यक्रम. तिकडं आम्हाला अकरा वाजता पोचायचं होतं, म्हणून आम्ही पटापट रेडी झालो. आणि हा आहे आमचा बाप्पा. तर थोड्या वेळाने आम्ही निघालो, तरी पण आम्हाला निघायला थोडासा उशीरच झाला. आम्ही चहा पाण्याला जाण्यासाठी एक मिनी ट्रॅव्हल्स केलेली. मी आणि पप्पा एकदम शेवटच्या सीटवर बसलेलो. पावसाळा असल्यामुळे बाहेर बघा किती छान हिरवगार वाटतंय. त्यांचं घर खूपच आतमध्ये होतं, म्हणून आम्हाला पोचायला पण थोडासा लेट झाला. मग फायनली आम्ही तिथं पोचलो. नशीब आम्हाला पाऊस नाही भेटला, तरी पण पावसामुळे खाली सगळं चिकचिकीत झालं होतं. सुनीत बघा किती छान तयार झाला होता. गाडीत पण मेकअप केला. तर हा आहे माझ्या नवीन मामीचा गणपती बाप्पा. त्यांनी खूप छान डेकोरेशन केलेलं. चहा पाण्यासाठी त्यांच्या गावातली लोक हळूहळू जमत होती. सुनीत बघा कसं करतोय, लाजत होता की घाबरत होता काय माहिती. मग सगळे लोक जमल्यावर चहा पाणीचा कार्यक्रम चालू झाला. ही आहे माझी मामी. जवळजवळ गावातल्या लोकांनी त्या दोघांचा इंटरव्ह्यूच घेतला. त्यांना नक्की मुलगा कोण प्रश्न पडलेला, कारण की सुनीतच्या बाजूला पप्पा बसलेले.
हां हां बाळा काय? हां, म्हणजे कसं हा प्रश्न आमचा महत्त्वाचा असतो, लक्षात घ्या. म्हणून आम्ही सर्वांच्या वतीने हा प्रश्न मी इथे या ठिकाणी विचारतो. आता दादा, आता जाऊया पुढे.
तुला पसंत आहे नक्की का? तुझे तुल बरोबर आहे का? तुझे चुलते मालते भाऊ बंद घरजन आहेत, त्यांच्या दबावाखाली तू लग्न करतेस मनापासनं? हा बघा, हा म्हणजे कसं आज बोलताना उद्या त्याचा वेगळा अर्थ होता का?
तेच ना.
म्हणजे पंच बसवण्याचं कारण हे आहे आणि त्याच्यासाठी पंचाच बसलेला आहे, म्हणजे उद्याला जबाबदार कोण आहेत? हे पंच बसलेले आहेत ते त्या गोष्टीला. मग मुलाला काही नाही, म्हणजे तुम्ही दबावाखाली, हा तर दबावाखाली असाल तर आज अवघड बोला, नंतर उद्या मागणं
सुनीतला बघा किती आनंद होतोय. नंतर शेवटी त्यांचा इंटरव्ह्यू संपला.
तुम्हाला सगळं तुमचे
मग मामीने सुनीतला चहा दिली. मग नंतर त्याच्यावर फोटो पण काढले. सुनीतच्या मनात तर लड्डूच फुटत होते.
नंतर मग सुनीतने तिला मिठाईचा बॉक्स दिला. चहा पाण्याला असा मिठाईचा बॉक्स देतात. बघा असं खुश होऊन चहा पितोय. मग नंतर मग त्यांनी सगळ्यांना फरसाण आणि चहा दिली. नंतर मग आम्ही फोटो सेशन करायला बाहेर गेलो आणि सगळ्यांबरोबर त्यांच्यावर फोटो काढले. हे बघा त्यांचे फोटो किती सुंदर आलेत. आणि नंतर मग मामीने सगळ्यांचे नमस्कार केले आणि मिठाईचा बॉक्स घेऊन आतमध्ये गेली. मग नंतर जेवणाची पंगत बसली. एकदम मस्त केळीच्या पानावर जेवण दिलेलं. खीर तर इतकी सुंदर होती, मी चाटून खाल्ली. जेवण झाल्यावर आम्ही आतमध्ये बसलो, कारण की बाकीची माणसं बाहेर जेवत होती. नंतर मग सगळं झाल्यावर सुनीतचे फ्रेंड आले. पर्यंत आम्ही सगळे निघालो होतो. त्या दिवशी गौरी आणायच्या होत्या, त्यामुळं आम्ही परत लवकरच निघालो. आणि आम्ही निघाल्यावर पाऊस पण चालू झाला होता. सुनीतले होते केळचं नव्हते म्हणून तो मागे मागे थांबत होता. मग फायनली आम्ही सगळ्यांना बाय बाय करून निघालो. आणि येताना आम्हाला खूप पाऊस भेटला. शेवटी आम्ही त्या पावसातनंच घरी आलो आणि आम्हाला लगेचच आडीत जायला निघायचं होतं. आम्ही निघतच होतो तेवढ्यात साक्षी दिदी आणि मैठू दिदी आल्या आणि मग आम्ही एक तिथे बाहेर व्हिडिओ बनवला आणि मग ते गेल्या आणि मग आम्ही पण निघालो. नशीब तेव्हा पाऊस थांबलेला. आम्हाला ऑटो भेटत नव्हती म्हणून बाबा खाली संगमेश्वरला जाऊन ऑटो घेऊन आले. तर भेटू आपण आता माझ्या पार्ट थ्रीमध्ये. तोपर्यंत बाय, टाटा.